ज्योत प्रकाशाची माते तुझी खाशी वाटा किती दावल्या. सागर तरताना पाठी तू असताना चिंता कशाची उरी पंखात.
सगळ्यात जास्त मला मोटिवेशन माझी फॅमिली, माझी आई आणि सरांकडून मिळालेलं आहे.
सर, तिचं स्वप्न होतं शिकायचं, मला ते पूर्ण करायचंच होतं आणि घरच्याचा पण पाठिंबा होता की तू शिकू दे म्हणून. मी आणि तुमचा आशीर्वाद आणि माझ्या देवाचा आशीर्वाद तिला आजपर्यंत इथं आणलं. मी तुम्हाला पण खूप धन्यवाद करते आणि माझ्या देवाला पण खूप खूप धन्यवाद करते. एवढंच बोलते मी, दुसरं काही बोलणार.
पोरांनो, डोळ्यात पाणी आलं आईच्या, आता रडायला लागलेत त्या. अरे तू पण रडेल का? अरे असं नसतं, आहे ना इथं आणखी काकू आहे की मी लेकासारखा तुमच्या. हा बघा पोरांनो बघा, एक दिवस तुमच्या पण मायबाबाच्या डोळ्यामध्ये असेच अश्रू यावं. ओके, आणि हे अश्रू फक्त आणि फक्त आनंदाचे राहावं, आनंदाचे अश्रू राहावं, हेच करायचं आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत श्रद्धाकडं. ओके, श्रद्धाकडे मी याच्या आधी पण एक दिवस आलो होतो आणि त्यावेळेस श्रद्धाच्या आईला मी सांगितलं होतं की ज्या दिवशी तुमची मुलगी तलाठी होईल त्या दिवशी परत मी येईन. आणि नांदेडचा तलाठीचा रिझल्ट लागला आणि श्रद्धाचं सिलेक्शन नांदेड जिल्ह्यामध्ये तलाठी पदावरती झालेलं आहे. मी ऑनलाईन लेक्चरमध्ये बऱ्याच वेळेस श्रद्धाबद्दल सांगितलं होतं आणि लवकरच श्रद्धा लाईव्ह पण तुम्हाला भेटायला येणार आहे. तर श्रद्धाचा एकंदरीत प्रवास कसा होता, अभ्यास कशा पद्धतीने केला, या सगळ्या गोष्टीबद्दल आपण थोडक्यात श्रद्धाकडून जाणून घेणार आहोत. ओके, आणि थोडेसे काही आयुष्यातले काही बॅड पॅच पण असतात, त्या बॅड पॅचला ती सामोरं कशी गेली, ओके, ह्या सगळ्या गोष्टीबद्दल आपण श्रद्धाशी डिस्कस करणार आहोत. ओके, तर श्रद्धाला मी स्टेप बाय स्टेप एक एक प्रश्न विचारेन, त्या प्रश्नाचं उत्तर श्रद्धा देणार आहे. पहिल्यांदाच कॅमेरा फेस करते पोरगी, तर थोडंसं बोलताना अडचण येईलच तिला, हा नर्वस आहेच ती, पण बघूयात आपण श्रद्धाला बोलतो करूयात की जेणेकरून आपल्याला श्रद्धाकडून काहीतरी मार्गदर्शन भेटेल आणि ती ज्या परिस्थितीतून शिकले त्या परिस्थितीतून आपण पण शिकू शकतो, हे एक मोटिवेशन आपल्याला भेटू शकेल. ओके श्रद्धा, पहिल्यांदा तुझं welcome. मागच्या वर्ष दीड वर्षापासून तू आमच्या सगळ्याच टीम सोबत अटॅच आहेस आणि तुझ्या या यशाबद्दल तुला जेवढा जास्त आनंद झालाय तेवढाच आनंद आम्हाला सर्वांना झालेला आहे. ओके, एक फॅमिली मेंबर म्हणून, तर तुझा सुरुवातीच्या प्रवासापासून तू सांगू शकतेस.
हॅलो फ्रेंड्स, माझं नाव श्रद्धा देवीदास रावले आणि माझं शिक्षण जिल्हा परिषदमध्ये झालेलं आहे आणि नंतर मी माध्यमिक शिक्षण बसवेश्वर हायस्कूलमध्ये घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी BSc केली. Computer science, chemistry, physics, English आणि हिंदी हे विषय होते माझे. BSc करून असं वाटलं की आपण फक्त डिग्र्या घेत राहून काय करणार आहे, त्यामुळं मी MPSC कडे वळले. MPSC कडे वळले, ऑफलाईन क्लासेस लावले, पण नंतर माझ्याच्यानं येणं जाणं होईना गेलं, कारण की घरची परिस्थिती, थोडी परेशानी, या गोष्टीमुळं मी विचार केला की ऑनलाईन क्लासेस लावायचे. ऑनलाईन क्लासेस कुठं लाव हे शोधण्यामध्ये एक दिवस यूट्यूबला सरांचं लेक्चर बघितलं, ते छान वाटलं मॅथ्सचं. मी म्हणले चला सरांना कॉन्टॅक्ट करू.
फर्स्ट दिवस सरांना कॉल केला, सर म्हणले मी क्लासमध्ये फोन ठेव. नंतर सरांनी स्वतः कॉल केला मला आणि आम्ही म्हणलं सर मला MPSC करायची आहे, क्लास लावायचे. सर म्हणले ठीक आहे जॉईन हो. त्या दिवशी जॉईन झाले, आजपर्यंत सरांच्या सोबत आहे आणि एक वर्षामध्ये माझी पोस्ट निघाली आहे. सरांसोबत आम्ही रात्री असं 12-1 पर्यंत लेक्चर केलेले आहेत. असं वाटायचंच नाही की किती टाइम झालाय, झोप यायली, कंटिन्यू चालायचं 1-1 वाजेपर्यंत, असं टाइम पण नाही कळायचा. इतकं आम्ही असं फॅमिली सारखं हे केलेलं होतं लेक्चर वगैरे सगळं. आणि सरांनी मोटिवेशन माझा सगळ्यात जास्त मला मोटिवेशन माझी फॅमिली, माझी आई आणि सरांकडून मिळालेलं आहे. ठीक आहे सर.
श्रद्धानं एकाच प्रश्नामध्ये सगळ्याच प्रश्नाचं उत्तर देऊन टाकलंय. मला स्टेप बाय स्टेप विचारायचं होतं आणखीन बरेचसे प्रश्न. मित्रांनो, श्रद्धाची आई तुम्ही पाहू शकता. ओके, आणि एक थोडंसं कधी कधी आयुष्यात बॅड पॅच असतो. ओके, आणि मला म्हणजे आता श्रद्धाच्या कुटुंबाबद्दल माहितीच आहे. श्रद्धाचे वडील श्रद्धा 12वीला असतानाच श्रद्धाला सोडून गेले. ओके, त्याच्यानंतर श्रद्धाच्या आईनं, ओके, आणि श्रद्धाचे काका सुद्धा, श्रद्धाचे आई, श्रद्धाचे काका यांची पूर्ण जॉईंट फॅमिली आहे. यांनी बरंचसं श्रद्धाला मोटिवेट केलं, अभ्यासाबद्दल कंटिन्यू ठेवलं. 12वीला असताना वडिलाचं छत्र हरवणं ही खूप म्हणजे खूप अवघड गोष्ट असते. आणि त्याच्यानंतर सुद्धा कंटिन्युअसली आईचं मोटिवेशन होतं. थोडंसं आईला पण मी विचारणार आहे की कशा पद्धतीनं आईनं, आता आई खूपच साधी आहे तुम्हाला दिसत असेल, ओके, आणि <laughs> तरी सुद्धा विचारूयात आपण आईनं कशा पद्धतीनं लेकीला मोटिवेशन दिलं आणि लेकीला कशा पद्धतीनं शिकवले आणि तुम्हाला सुद्धा कशा पद्धतीनं बाकीच्या अडचणी आल्या.
सर, तिचं स्वप्न होतं शिकायचं, मला ते पूर्ण करायचंच होतं आणि घरच्याचा पण पाठिंबा होता की तू शिकू दे म्हणून. मी आणि तुमचा आशीर्वाद आणि माझ्या देवाचा आशीर्वाद तिला आजपर्यंत इथं आणलं. मी तुम्हाला पण खूप धन्यवाद करते आणि माझ्या देवाला पण खूप खूप धन्यवाद करते. एवढंच बोलते मी, दुसरं काही बोलणार.
पोरांनो डोळ्यात पाणी आलं आईच्या आता. लेकीचं यश हे खूप महत्वाचं असतं आणि तुम्ही विचार करू शकता की वडील नसताना एवढं रडायला लागलेत त्या. रडू नका. अरे तू पण रडेल का? अरे असं नसतं, आहे ना इथं आणखी काकू आहे की मी लेकासारखा तुमच्या. हा बघा पोरांनो बघा, एक दिवस तुमच्या पण मायबाबाच्या डोळ्यामध्ये असेच अश्रू यावं. ओके, आणि हे अश्रू फक्त आणि फक्त आनंदाचे राहावं, आनंदाचे अश्रू राहावं हेच करायचं आहे. वयाच्या 23व्या वर्षी पोरगी पास झाली आहे. पास झाले म्हणजे काही साधी गोष्ट नसते. आम्ही पण 12:30-1 वाजेपर्यंत जेवढा वेळ अभ्यास करत होतो, आता हिचे वह्या पाहिल्या मी 7 ते 8 फक्त गणिताच्या वह्या भरल्या आहेत, बाकीच्या पण इतरही विषयाच्या तेवढ्याच वह्या भरल्या आहेत. म्हणजे प्रत्येक शिक्षकांना आम्ही काम केलं आणि त्याचं एक यश म्हणजे एकदम कमी वयामध्ये 23व्या वर्षी, घरची परिस्थिती आता तुम्हाला सांगायची गरज नाहीये, तुम्हाला दिसतच असेल सगळं, ह्याच्यातून यांनी यश मिळवलंय. ओके, माझं एकच म्हणणं आहे तुम्हाला सगळ्यांना की असंच यश मिळवा आणि जसं श्रद्धा या खात्यात आलेली आहे तसंच तुम्ही पण कोणत्या ना कोणत्या खात्यामध्ये जाण्यासाठी प्रयत्नशील राहाच. आणि मला अजूनही बरेचसे प्रश्न विचारायचे आहेत. श्रद्धा, तू किती वेळ अभ्यास करायचीस रेग्युलरली?
हा सर, मी जेव्हा ऑनलाईन क्लासेस जॉईन केले तेव्हा आपले क्लास म्हणजे सगळ्या विषयाचे क्लास, असं असं नव्हतं की हे टाइम की एकच घंटा, जोपर्यंत आपलं सिलेबस होत नाही किंवा आपलं चॅप्टर कुठला चालू केलं त्याचं पूर्ण एंड होत नाही तोपर्यंत. त्यामुळं दिवसभर लेक्चर करायचे, अभ्यास करायचे, त्याचं काय आहे त्याचा हे अभ्यास, आणि नंतर पुन्हा आपलं लेक्चर, पुन्हा ते, म्हणजे रिव्हिजन करायसाठी सेल्फ स्टडी म्हणून काही नाही, लेक्चर करत करत सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
आणि आणखी एक गोष्ट, आतापर्यंत म्हणजे तलाठी झालीस, तलाठीचे मार्क्स तिचे तुझे 174 मार्क, तर हिचं सिलेक्शन झालं. जोपर्यंत रिझल्ट येत नाही तोपर्यंत तिचं एकच होतं, सर होते का हो माझं सिलेक्शन, होते का हो माझं सिलेक्शन? मी म्हणलं तुझं 100% होते आणि तू येणार याच्यामध्ये. ओके, मला आठवतंय लेटेस्ट बॅचला सुद्धा श्रद्धा जॉईन आहे माझ्याकडे. ओके, माझी जे इतर ठिकाणी ऍप्लिकेशनवरती बॅचेस आहेत त्या बॅचला सुद्धा ही जॉईन आहे आणि आत्ता सुद्धा रिझल्टच्या आदल्या दिवशी सुद्धा ती रात्री 10, 10:30, 11 वाजेपर्यंत अभ्यास करत होती. ओके, तर हे खूपच कौतुकाची गोष्ट आहे. आणि प्रत्येक विषयाला तू कशा पद्धतीनं हे केलंस, डिवाइड केलंस आणि प्रत्येक विषयाला किती टाइम दिलास हे पण थोडंसं नवीन विद्यार्थ्याला सांग.
ठीक आहे. आपल्याला सरळ सेवा भरती किंवा आता आम्ही तलाठी भरती म्हणून तुमची बॅच केली आणि त्यालाच फोकस केलं, तर आपल्याला विषय होते 4, मराठी, इंग्लिश, GS आणि मॅथ रिझनिंग. मराठी आता आपल्याला हे विषय सोपा जाते, मराठी, इंग्लिश आणि मॅथ रिझनिंग, तर याला पूर्णतः फोकस केलं की याच्यातला आपला मार्क नको जायला. GS hard जाते आणि त्याच्यामध्ये खूप सारं आहे की हिस्ट्री आहे, जिओग्राफी, आणि त्यातलं कुठलं विचारतील हे पण नाही माहिती. त्यामुळं मी त्या विषयाला की ॲव्हरेज ठेवलं की हा मी त्याचा स्टडी करणार, पण माझा इकडला एकही मार्क जायला नको. तेवढं म्हणजे मराठीला तेवढं मला टाइम द्यायची गरज नाही, का ते आपली मातृभाषा आहे आणि ती आपल्याला 3 विषयाला फोकस केलं.
तीन विषयाला फोकस केलं, म्हणजे माझी स्ट्रॅटेजी होती पण.
हा, हे पण आपल्या क्लासमधूनच ही स्ट्रॅटर्जी भेटलेली आहे की जे तुम्हाला येते सोपं जाते त्याला फोकस करा आणि सोपा प्रश्न चुकला नाही पाहिजे, ही लाईन फेमस आपली. ते केलं बस. अवघड तर आपल्याला कधी कधी काही कन्सेप्ट नुसार सोडून लागते, कधी येईनाच तर ऑप्शन वरून जाणं लागते. ते गोष्टी सगळ्या करून आपण नक्कीच म्हणजे आपल्याला कुठलीच 100% आपण कुठलाच अभ्यास करू शकत नाही किंवा 100% आपण पूर्ण पेपर नाही हे करू शकत क्वेश्चन. फक्त जे सिलेबस आहे त्याला जर पकडून अभ्यास केला तर नक्कीच परीक्षा पास होऊ शकतो.
मित्रांनो, श्रद्धाच्या यशामध्ये आम्ही आमचे सगळे शिक्षक जे होते सोबतचे, या सगळ्या शिक्षकांची मेहनत आणि आज श्रद्धाच्या आयुष्यामध्ये खूप छान असा दिवस आलेला आहे. मी श्रद्धाला सांगेन की एवढ्यावरती थांबू नकोस, पुढच्या आणखीन परीक्षा आहेत त्या पण परीक्षेसाठी तू तयार राहा. ओके, ऑल the best तुला. आई तिकडे बसलेलीच आहे, आईला पण खूप खूप शुभेच्छा आईसाठी पण. या या या. हा, आणि श्रद्धाची काकू पण आहे, या तुम्ही पण या. आणि पुढची तहसीलदार पण तुम्हाला दाखवतो मी, ये ग. हे पुढची तहसीलदार जी श्रद्धाच्या पायावर पाय ठेवून जाणार आहे, ही श्रद्धाची लहान बहीण. ओके, आणि कॅमेरामन श्रद्धाचे काकासोबत मी पवन देशपांडे तुमची रजा घेतो. भेटूयात परत अशाच महत्वाच्या व्हिडिओमध्ये. Thank you, bye.